नमस्कार मित्रांनो, मी सार्थक स्वागत करतो माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळचे सात वाजलेत आणि मी चाललोय, आज शनिवार आहे, आज मी चाललोय कॉलेजला, पेपर आहे आज माझा. तर आता चाललोय मित्राला घ्यायला, त्याला घेऊ आणि जाऊ कॉलेजला. थोडं सकाळ सकाळ थंडीच्या कॉलेजला चाललोय मी. चला आता बघू. तर आता निघाले कॉलेजला, मित्राला घेतलंय, आता निघालोय. आल्या आल्या त्याच्याकडे गाडी दिली चालवायला. अरे गेले, थंडी वाजते भाई, मोकार थंडी आहे. सर लोकांनी सकाळ सकाळ चहा ठेवली, पेपर ठेवलाय, जायला तर लागलच. चला आता काय करता भाई, थंडी वाजते. मस्त चहा घेतलाय, चहा पिऊ आणि मग कॉलेजला जाऊ. चला अजून मयूर शिंदे यायचेत, त्यांना यायच्या आधी पिऊन जाऊ, काय का नाही भाई. तर आता कॉलेज सुटलंय, आता चाललंय गाडीकडं. चला गाडीकडे जाऊ, घरी जायचं आता. तर आता घरी चाललोय गाडीवरती. आज पीटीचा पेपर होता, त्यामुळे काही लय वेळ नव्हता, एक तास पेपर होता फक्त. आता जाऊ घरी. चला आलं इथं आता वडापाव खायला जातात. आता भूक लागलेली, वडापाव खायला आलोय. सकाळी जिथे चहा पेलो तिथेच वडापाव खायला आलोय. बघा तर मस्तपैकी वडापाव खाऊन जाऊ. चलो हा मग चहा पेलो भाई, आम्ही आधी चहा पेलो, यांना यायच्या आधी आम्ही चहा पेलोय भाई. आपण दोघं तर पेलोय भाई. चला आता मस्तपैकी वडापाव खाऊन जाऊ. चलो मस्तपैकी गरम गरम वडापाव खाल्लाय आणि निघालोय. सकाळी तिथे चहा पिलो, तिथेच वडापाव खाल्लाय. जरा नाही का गरम वडापाव करून खाल्ला. आता आधाराला सोडायला चाललोय, त्याला सोडून मी जाणार घरी. तर आता चाललोय ग्राउंड वरती क्रिकेट खेळायला. दिवसभर काय ब्लॉग काढला नाही, कॉलेजवरनं आलो, जेवलो बिवलो आणि झोपलो. तर आता चार वाजल्यात, ग्राउंडवर जाऊ. पोरांचा फोन आलता, चला आता ग्राउंडवर क्रिकेट खेळू आणि जिमला जाऊ. चला फायनली ग्राउंडवर आलोय आणि अजून पोरं काय आलीच नाही, फक्त मी आणि गवारे आलोय. बघू आता पोरं यायला पाहिजे लवकर. फार चार वाजून पंधरा मिनिटं झाले, अजून नाही आले. बघू आले तर लगेच चालू करायचं आपल्याला खेळायला. तुम्हाला दाखवतो. बघा इथं की इथं आम्ही टायर मांडतो आणि तिथून बॉल फेकायचा. हे हे जे एवढं सर्व दिसतं हे सगळं ग्राउंड आहे. तर आता पोरं आली की करू चालू खेळायला. आता ह्यो चढल्यावरती, कारण की तर दोरी बांधायची कशासाठी हो,
गोळा टाकायसाठी.
हा गोळा टाकायचा आहे.
तू ते ह्याचा बघितला का अजयचा टाकलेलं तुला?
आता हे गोळा टाकतात, तुम्हाला बघायचं आहे. तेव्हा ती दोरी आहे, दोरीच्या वरून गेला पाहिजे. ए ए गेला टाकेश. ए क्रिकेट खेळायला आलोय, पण क्रिकेट काय खेळा नाही, गोळा टाकतोय. टाक चल. आता सिक्स गेला पाहिजे काय?
ये बघ पळ. ए पळ बॉल ए, ए, ए. ये बघ शॉट आहे, सिक्स आहे. होय नाही येत पळ.
दोन काढले किती राहतात?
ये बघ सिक्स आहे. बघ भाई.
तीन पाच किती झाले? दहा झाले. दहा नंतर एक वाईट गेला, वाईट गेला. आता एक फोर गेला. वाईट किती झाले? पंधरा झाले. पंधरा नंतर एक वाईट गेला.
विचार,
दोन वाईट गेले, दोन सोळा झाले. हा, मग
बरोबर आली आणि गाणे आला बॉल टाकायला. चला ती मॅच जिंकवली, ते आलेत. वड ए चार आहे दोन आहे. ए, अजून एक, ए, अजून एक. बस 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 भाई. ए लिंब्या मस्किर ना भाई तू.
नाही नाही असू दे, मोबाईल मोबाईल कोण तुझं कोण मोबाईल?
हे केलेलं आहे. माझा झाला कोणता?
पकडली बोट सुजले.
ए बॅक. फायनली एवढ्या वेळ खेळून आता आउट झालोय, आता बसलोय. बघू आता पुढची मॅच. साडेसहा वाजलेत, आज जरा लेट झालं, पण जाऊ द्या. आता आपल्याला जायचं जिमला. चला, आणि आज अं, नवीन जिम जॉईन केली, तुम्हाला नवीन जिम पण दाखवतो. मित्रांनो, बॅटवर खेळून मारण्याचं थकलोय, आता जिमला आलोय. आज नवीन जिम आहे, नवीन जिम तुम्हाला दाखवतो कशी आहे. चला, ती जिम सोडली, चला आता नवीन जिममध्ये जाऊ. नवीन जिममध्ये आलोय, काय करावं काय कळा नाही, मारतोय काय बी तेव्हा येऊ. चला आता काय करावं तर लागलंच.
पुढे न्यायचं ना लगेच.
ही जिम झाली, नवीन जिममध्ये जेवढा काय त्या जिमसारखं हे नाही झालं. जाऊ द्या, तुला कसं वाटलं? जाऊ दे आता काय, आता जाऊ घरी. सात वाजलेत, आता जाऊ घरी. फायनली जिमवरनं पण घरी आलो. आज आज लय दमलं भाई. आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.